नमस्कार माऊली, आज आश्विन अमावस्या, विश्वनाम संवत्सर, शके 1947, मंगळवार, 21 ऑक्टोबर 2025. आज महालक्ष्मी मंदिरामध्ये अलंकार पूजा केलेली होती, त्याचा हा व्हिडिओ आहे, तो जरूर पहा. आवडल्यास तो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महालक्ष्मी मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की रोज अलंकार पूजा केली जाते आणि रोज रात्री 10च्या आरतीच्या आधी ती अलंकार, जे काही अलंकार असतात ते काढले जातात. हे रोजच्या रोज चाललेलं असतं आणि इतर दिवशीसुद्धा म्हणजे महत्त्वाचे सण म्हणा किंवा महत्त्वाचे काही दिवस असतात, किंवा नवरात्रामध्ये 9 दिवस म्हणा किंवा ज्या त्या सणानुसार किंवा ज्या त्या प्रसंगानुसार महालक्ष्मी मंदिरामध्ये रोज दुपारी पूजा केली त्या त्या स्वरूपात देखावा करून पूजा केली जाते असे. तर धन्यवाद. आणि या चॅनलला सबस्क्राईब जे कोणी सबस्क्राईब केलं असेल तर त्यांना त्यांच्या सगळ्यांनी त्यांना धन्यवाद. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं ही विनंती.